लाकडं नको खाली.
हे अंग्या लाकडं घेऊन ये.
हा, ही बारीक बारीक लाकडं आहेत. ते कुठे ते गेला त्याला बोलव आता. बघ तुझं लेक काय करतोय ते. त्याला माहित नाही काय करतोय ते.
काय बोलतो कुकर युट्यूब.
याचं म्हणणं काय, माझा नळा खराब पडला.
हे लाकडं बघ, लाकडं बघ, हे लाकडं बघ. हे सगळे लाकडं बघ.
हम्म? आण तिकडनं.
सॉरी, लहान मुलांना मोबाईल देत नाही बाबा. नाही.
ए बाबू, अरे सर्व लाकडं आणा काय यार तू.
ये लाकडं घेऊन ये, लाकडं ये, लाकडं आण ना.
हो इथे लाकडं द्या होतो.
आणि विक्रम भाऊंच्या हातातून लाकडं पटकन. आमची मोठी लाकडं झाली.
त्यांच्याकडे लाकडं नाही का?
आज जरा झुंजून पाहिजे रे.
हम्म नाही ठीक आहे, होणार ते चिकन होणार. ह्याच्यावर कौलावरती चिकन हे लागत नाही, ह्याच्यावरती लागत नाही.
काय? हा, मातीच आहे ना ते. भारी आयटम आहे रे.
हम्म?
हॅलो.
अरे शिजल तो लगेच दहा मिनिटात.
खूप त्याला आग दे बघा. तुझा मोठा भाऊ का लागला रे का कुठे?
काम ए
नाही, किती नाही.
आता घरी
काय
दादा.
पप्पा रविवारी येणार आहेत.
हा, कामाला कुठे जातो?
तू किती दिवस आहे अंक्यादा इकडं?
पप्पा खांदा सिक्युरिटी मध्ये.
हम्म? कुठे?
कांदा कांदा कॉलनी सिक्युरिटी मध्ये आहे
खांद्यामध्ये.
हा
ठीक आहे. तो असं वाटत नाही रे म्हातारा होईल, यंग वाटतोय.
ए अंक्यादा,
दादा ना.
हा, गावचा गडी असल्यामुळे ताट आहे तुला.
ए अंक्यादा, आता किती दिवस इकडं आहेस? ए अंक्यादा, किती दिवस इकडे आहेस आता?
चाललं उद्या.
हा
हे बघ शिजलं पण बघितलं का?
तू कामाला कुठे?
पनवेलला.
तो I T I केलेला ना,
आता तुम्हाला माहिती आहे पनवेल ना मुंबईमध्ये सगळ्यात जास्त म्हणजे कंपन्या किंवा डेव्हलपमेंट हे जे पण काय ना सगळं पनवेलमध्ये चाललं आहे.
हा बरोबर.
आता मुंबईमध्ये जेवढं पण डेव्हलपमेंट, माझे पण बहुतेक ऑफिस आहेत ना, माझे शिपिंग लाईनचे ऑफिस जेवढे आहेत ना ते सगळे ना.
चिमटा भेटत नाही ना.
जिमचं शास्त्र तुझ्याकडे नाही.
काय आमच्याकडे
जा मम्मीला विचार.
ए हे फ्लॅश.
वास बीस येतोय काय?
वास नाही होत. वास कधी आला असता तू जर काय वेगळा मसाला वगैरे लावला असतीस तर.
त्याला काय, हेला काय वेगळा मसाला नाही, अद्रक लसूण पेस्ट आणि चिकन मसाला.
हा, वे- वेगळा वास आपल्या घरचा वास.
अरे नको बसू इथे.
हा तिथं बा तिथं बसून दे काय होते.
अरे काय यार, किती
पाहून पडलाय.
सी.
यांना गेला चुकला भाई.
चुकला नाही गेला तो गेला तो बिचारा.
यांनी काय नाईन्टी बिंटी जास्त पाच दिवस रात्रभर त्याला ही तेवढी.
नाही दादा दादा खाऊन बघ बरं शिजलंय का बघ.
हा माझी ती गरम आहे.
ते काय बा, निशा
अरे अरे पहिले अरे एकदा दादा
अरे पण काय?
अरे घे तू
तो का
वहिनीला सांगा, निशा वहिनीला.
घे, तुला संधी तुला भेटते.
वहिनी
घ्या वहिनी घ्या, मजा करायची.
घ्या,
मुंबईत आले होते ना मित्र, त्यांनी मडक्यामध्ये ते हंडी बनवली होती.
त्या ते
हा ते हंडी टाईप माहिती आहे.
ते मडक्यामध्ये बनतेच रे.
ए मिक्सर झाला काय बघून बघ लवकर.
लय भारी. आणि खायला आम्ही चारच जण, एवढं मोठं मडकं जबरून
ए बाबू,
मीठ बीठ व्यवस्थित आहे.
रात्रभर. वरती चिकन म्हणजे काय, नला खाली वरती चिकन, दुसरं काय.
तेवढं.
ते पण ते नित्या बघ हा, ते माती बिती त्याच्यात लागेल, ट्रायवर मसाला लागेल त्याला.
अरे नाही बाबा त्याला काय चिपकत
एवढी
ते मीठ
नाही.
दिली
अरे घातलंय त्याला.
घातलंय का चांगला तो? हो ना,
अंक्या कसं घातलंस आहे?
काचन काचन घातलंय.
खरंच की.
खरं म्हणजे तो काय साबण आहे ना.
आणि वाणी.